असुर ग्रंथ अमोघवाणी ही तर तुमची ख्याती, maharashtra च्या बडे कपाली तुमची संत कीर्ती, जरंग तुमचा मागे एकला धोरण भविष्यवादी, उद्या उद्याच्या बलशाली हो ही तर त्याची नाती. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत यांच्याकरता पहिल्यांदा तर मोदीजींनी वेगळं मासेमारी मंत्रालय तयार केलं आणि नीलक्रांतीसारखी योजना आणली. आज आपल्या सगळ्या किनारपट्टींवर मोठ्या प्रमाणात जेटीचं काम होत आहे. मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला, जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला. आपण ज्यावेळी सुनील तटकरे साहेबांचं घड्याळ दाबाल, तटकरेंना वोट तर मिळेलच, पण वोट थेट मोदीजींना मिळेल. त्यामुळे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता सुनील तटकरेजींना इथनं निवडून द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
विकसित भारताची गॅरंटी मोदीजींची.